ज्यांच्या भीम गर्जनेपुढे आता दलित समाज पेटून उठला, ज्यांच्या विचारांपुढे आणि कार्यांपुढे जगभरातील मोठमोठे नेते नतमस्तक झाले, ज्यांच्या लेखणीमुळे भारताची थोर लोकशाही घटना लिहिली गेली, अशा भारतीय घटनेच्या शिल्पकाराला परमपूज्य महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आमचा मानाचा मुजरा. अरे वाघाच्या नजरेनं ज्यानं पाहायला शिकवलं, वाघाच्या नजरेनं पाहायला शिकवलं ज्यानं, स्वाभिमानानं जगायला शिकवलं ज्यानं, ताठ मानेनं जगायला शिकवलं ज्यानं, ही जिंदगी मी कुर्बान करतो त्यांच्या नावावर तथा गता, त्या बाबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमानानं जगायला शिकवलं. कारण हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा जास्त त्याचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा जास्त त्याचा वेग होता. अरे अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्याचा इरादा नेक होता. असा रामजी बाबांचा बेटा भीमराव रामजी आंबेडकर अरे लाखात नाही जगात नंबर एक होता, जगात नंबर एक होता. एक प्रश्न विचारतो, आजी कोणाकोणाच्या घरात आहे? हात वरती करा. आजी आजी, क्या बात आहे, हे दोघांच्याच घरात आहे. इकडे हे गाणं मी स्पेशली आजीसाठी घेऊन आणलंय, तर तुम्हाला आवडलं तर तुमच्या जोरात टाळ्या उद्या. ओके. लागी लागाना कोणीचा, लागी लागाना कोणीचा, गेला व्यास रस्त्यावर, लागी लागाना कोणीचा, गेला व्यास रस्त्यावर, लागी कोणाची केवळ, कधी बसता पोट्यावर, लागी कोणाची केवळ, कधी बसता पोट्यावर. असं मी नाही म्हणत, कोण म्हणणार?
माझी आजी म्हणायची, काय म्हणायची? माझी आजी म्हणायची, ओवी दाखवर भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. माझी आजी म्हणायची ओवी जात्यावर, भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर. भीम बनला सावली, भीम बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर बनला सावली, कोटी कोटीच्या माथ्यावर.
कोटी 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 thank you. क्या बात है, वाह. तुला माहितीये गाणं कोणी लिहिलंय? किरण सोनवणे. सांगताना मला खूप आनंद वाटतो की आपले मुलुंडचेच कवी किरण सोनवणे यांनी हे गाणं लिहिलंय. आजी म्हणायची जोरदार टाळ्या कवी किरण सोनवणे यांच्यासाठी. आणि बच्चे लोकांनी चॉकलेट आहे. काय नाव बेटा तुझं?
किमया.
तुझं
अशांत. स्पर्श. दिशा.
आज काय आहे माहिती तुम्हाला? परवा काय आहे? कोणाची जयंती आहे?
डॉक्टर आबन.
माझ्या भीम बाबांची. ही म्हणाले माझ्या भीम बाबांची. मी तुम्हाला एक सांगू, खूप शिका, मोठे व्हा. बाबासाहेब खूप शिकले. तू डॉक्टर हो, तू इंजिनियर हो आणि तू खूप मोठा सरकारी अधिकारी हो आणि आपल्या समाजाचा प्रतिनिधित्व कर. एकदा जोरदार टाळ्या. त्या मुलांनी प्रेमाने चॉकलेट आणलं आमच्यासाठी. संतोष सक्रिय. आता आपण पुढच्या गाण्याकडे वळणार आहोत. आता वेळ झाली तुमच्या गाण्याची. आता मित्रांनो, मला एक गोष्ट सांगा, आमचे विनोदजी जाधव साहेब त्यांनी मला कार्यक्रम करायची संधी दिली.
नऊ एप्रिल रोजी हा भीम महोत्सव सुरू झाला, ते चौदा एप्रिल पर्यंत राहणार आहे. भीम महोत्सवात आज आमचे आंबेडकरी चळवळीतील.